संगमनेरच्या सहकारचे केंद्रबिंदू असलेल्या घुलेवाडीत गेल्या आठवड्यात वाद झाला. कीर्तनाच्या कार्यक्रमात आजी माजी आमदारांच्या कार्यकर्त्यांचा गोंधळ झाला. थेट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यापर्यंत हा वाद विकोपाला गेला. वादाचे तरंग संगमनेर तालुक्यातून थेट राज्य पातळीपर्यंत गेले. अनेकांनी दोन्ही बाजूंनी प्रतिक्रिया देत या घटनेचा निषेध नोंदवला. 10 दिवस उलटूनही आजही या वादाची धग आहे तेवढीच आहे. परंतु या गाजलेल्या प्रकरणातील एक आश्चर्य मात्र अनेकांना बुचकळ्यात टाकत आहे. ते आश्चर्य म्हणजे विखे पाटलांची चुप्पी. विखे पिता पुत्र या प्रकरणात शांत का आहेत, या विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या लोकसभा निवडणुकीत त्यावेळचे विद्यमान खासदार Sujay Vikhe पाटील यांचा नगर दक्षिणेत पराभव झाला. या पराभवासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या संगमनेरची यंत्रणा कामाला होती असे सांगितले गेले. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांचा विजय झाला. मात्र विजयाचे खरे श्रेय खासदार लंकेंसह सगळ्याच नेत्यांनी थोरातांना दिले, हे खरेही होते. संगमनेर कारखाना, दूध संघ, शैक्षणिक संस्था आदी सगळ्याच संस्थांचे कर्मचारी दक्षिणेत प्रचारासाठी होते. विखेंचा पराभव हा अशक्य वाटणारा मुद्दा त्यावेळी थोरातांच्या व्यूहरचनेने खरा झाला. पराभवानंतर सुजय विखेंनी आत्मपरीक्षण करत थोरातांच्या यंत्रणेबाबत आक्रमक धोरण आत्मसात केले. लोकसभेनंतर 6च महिन्यात विधानसभेच्या निवडणुका लागल्या. या निवडणुकात मात्र सुजय विखेंनी आपल्या पराभवाचा बदला परफेक्ट घेण्याचे नियोजन केले. संगमनेरमध्ये 3 सभा घेऊन थोरातांविरोधातील मुद्द्यांचा टेम्पो सेट केला. थोरातांविरोधात स्वतः उमेदवारी करणार अशी भीष्म प्रतिज्ञा केली. परंतु महायुतीच्या जागा वाटपात ही जागा शिवसेना शिंदे गटाला गेली आणि विखेंनी पुन्हा डाव टाकला. भाजपचे पूर्वाश्रमीचे युवा नेते व कट्टर विखे समर्थक असलेल्या अमोल खताळ यांना शिंदे गटात पाठवून त्यांची उमेदवारी मिळवली. त्यावेळच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विश्वास देत अमोल खताळांच्या विजयाचा शब्द दिला. दिवस रात्र एक करत सुजय विखेंनी थोरातांची परफेक्ट कोंडी केली व त्यांचा पराभव केला. सुजय विखेंनी स्वतःच्या पराभवाची परतफेड केली, परंतु या विजयानंतरही संगमनेरमध्ये थोरात विरोधकांची एकी अबाधित ठेवली. थोरात विरोधाची धार विखे खताळ जोडीने कमी होऊ दिली नाही. आजपर्यंत ती कायम आहे. विखे खताळांनी आक्रमक धोरण राबवत थोरातांची कोंडी करण्याची एकही संधी सोडली नाही. निळवंड्याची कालवे, भोजापूर चारीचे पाणी, रस्ते, वीज, शासकीय योजना आदींच्या माध्यमातून थोरात विरोधातील लाट या जोडीने कायम ठेवली. हे सर्व पाहता थोरातांनीही आपली रणनीती बदलली. थोरातांमध्ये आक्रमकपणा आला. भाचे आमदार सत्यजित तांबे यांना जोडीला घेत थोरातांनीही संगमनेरमध्ये आपली उपस्थिती वाढवली. विखे थोरात व विखे खताळ हा वाद दिवसेंदिवस जास्तच वाढत गेला. गेल्या आठवड्यात संगमनेरची सहकाराची राजधानी समजल्या जाणाऱ्या घुलेवाडीत हरिनाम सप्ताहातील कीर्तनात राडा झाला. हिंदुत्ववादी समजले जाणारे कीर्तनकार संग्राम महाराज भंडारे यांचे कीर्तन थांबवण्यात आले. या कीर्तनात थोरातांच्या कार्यकर्त्यांनी व्यत्यय आणला. हा मुद्दा राज्यभर चर्चेत आणला गेला. दोन्ही बाजूंनी पुरावे देत या मुद्द्याला हवा दिली. मुद्दा थोरात विरुद्ध खताळ असला तरी तो महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असाच गाजला. रास्ता रोको, मोर्चे, आंदोलने, निषेध सभा होऊन जिल्ह्याभरातील व राज्यभरातील साधू संत, राजकीय नेते या विषयावर उघडपणे बोलू लागले.
समाज माध्यमांवरही दोन्ही कार्यकर्त्यांनी पोस्ट युद्ध सुरू केले. अगदी खालच्या पातळीवर टीका सुरू झाली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रयोग सुरू झालेला दिसला. धार्मिक परंपरेपासून नथुराम गोडसेंपर्यंत सर्व संदर्भ चर्चेत आणले गेले. सुरुवातीला बॅकफूटवर गेलेल्या थोरातांनीही लाव रे तो व्हिडिओ म्हणत या प्रकरणात महायुतीचा डाव उघडा पाडण्याचा प्रयत्न केला. सगळे बोलत असताना विखे मात्र या वादापासून दूर राहिले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संगमनेरमधील कार्यक्रमातही पालकमंत्री विखेंची अनुपस्थिती होती. सुजय विखेही या प्रकारानंतर एकदाही संगमनेरमध्ये दिसले नाही. या दोन्ही नेत्यांची चुप्पी नेमकी कशासाठी आहे? विखे काही प्लॅन करतायत का? विखेंची यंत्रणा काही गुप्त चाली खेळतीये का? या चर्चा आता वाढल्या आहेत. काहींच्या मते या वादापासून अलिप्त राहत विखेंची यंत्रणा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा प्लॅन आखण्यात व्यस्त आहे. प्रवरा यंत्रणेचे संगमनेरमध्ये परफेक्ट नियोजन सुरू आहे. पडद्यामागून फासे पडत आहेत. विखे विरोधकांच्या गाठीभेटी सुरू आहेत. सरकारी योजनांचे जाळे विस्तारले जात आहेत. ज्या घुलेवाडीत हा राडा झाला ते घुलेवाडी हेच थोरातांच्या सहकाराचे केंद्रबिंदू आहे. थोरातांच्या ताब्यातील अनेक सहकारी संस्थांची मुख्यालये ही घुलेवाडीतच आहेत. त्यामुळे तेथूनच ध्रुवीकरण सुरू करून विखेंनी परफेक्ट डाव साधल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. संगमनेर तालुक्याची हद्द राहता, अकोले, पारनेर व कोपरगावला जोडलेली असून संगमनेर वगळता इतर चारही तालुक्यात विखेंची यंत्रणा सध्या गनिमी काव्यात लढत असल्याचे सांगितले जात आहे. थोरात खताळांचे लक्ष हे घुलेवाडी प्रकरणावर केंद्रित असताना विखेंची यंत्रणा आपले इप्सित साध्य करत असल्याच्या चर्चा आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत थोरातांचे पानिपत करण्याचे प्लॅनिंग सुरू असून त्यानुसार कामही सुरू असल्याचे काही राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे. विखेंनी नेमके काय केले हे निकालानंतरच कळेल, असे विखेंचे कार्यकर्तेच सांगत आहेत. मित्रांनो, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत विखे संगमनेरमध्ये पुन्हा डाव टाकतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.